तुम्ही वाचलं ना, त्या निवेदनाला उत्तर द्या तुम्ही.
हो, वाचलं ना. त्याच्या त्याच्यामध्ये
आम्हाला त्या निवेदनाला उत्तर पाहिजे, हे रस्त्याचं हे नाही पाहिजे मला. आम्ही त्याच्यासाठी नाही इथे आलेलो, समजलं ना?
ते देतो ना तुम्हाला.
ज्याच्या अगोदर तुमच्या अगोदर जे कॉन्ट्रॅक्ट निघायचं होतं ना, त्याच्या अगोदर आम्हाला माहित होतं. तर त्या ती माहिती देऊन आम्हाला हे सांगू नका इथे.
तर तेही आम्ही आम्ही
जे आमचं जे पत्र आहे जिल्हाध्यक्षांचं, त्या पत्राला उत्तर पाहिजे.
हो, येतो, देतो ना आम्ही.
हा, तुम्हाला माहिती आहे का, इथून तुम्ही बनवलाय कॉन्क्रीट रस्ता. कुठे आहे हो कॉन्क्रीट रस्ता? खंडेश्वरी नाका ते आंध्रा, कुठे आहे खंड कॉन्क्रीट रस्ता? तुमचे काढा माहिती त्याच्यातनं.
काढतो ना, आपल्याला देतो ना माहिती.
हा काढा लवकर आणि दाखवा मला. हा रस्ता कॉन्क्रीट मला आजच्या आज बनवून पाहिजे, तुम्हाला सांगतो.
आणि तुम्ही तर हे काम
तुम्ही कॉन्क्रीट रस्ता कुठे बनवलेला आहे तो पहिले दाखवा.
ऐका, माझं पण ऐका ना. हे काम आमच्याकडे आता मे मध्ये काम
तुमच्या ते मला ऐकायचं नाही. तुम्ही चार्ज घेतला का नाही?
देतो ना सर माहिती याची.
तुम्ही चार्ज का घेतला मला सांगा पहिले.
बघा, पालघर टू
तुम्हाला जर माहित नव्हता का बाबा हा रस्ता कॉन्क्रीट झालेला नाही, तुम्ही का चार्ज घेतला?
तर त्याच्यामध्ये फक्त फायदे असतात ना होतात ना.
त्याला काही माहिती नाही मला, लक्षात ठेवा. तुम्ही चार्ज घेतलाय ना, तुम्ही याला पूर्णपणे जबाबदार आहेत आणि ती जबाबदारी तुम्ही स्वीकारली पाहिजे.
ठीक आहे, याची माहिती
आज मला इथला तुम्ही बघा, बघता का इथं कुठं खड्डा आहे?
पाहिलं ना, पाहिलं पाहिलं
आणि तुमचे ऑफिसर काय बोलतात, पाटील साहेब काय बोलतात? का खड्डा खड्डे नाही मिळत आहे काय?
तर देतो.
तुम्हाला लाजा बिजा काय वाटतात ते नाही येतात तेव्हा? जेव्हा आधी आमच्या अधिकारी बसलेले असतात तिथे, तेव्हा तुम्ही त्यांना सांगता का खड्डे नाही म्हणून? हा काय काय तो तो खड्डा पहिला भरायचा तुम्ही, तो पहिला आता भरायचा आमच्या समोर आणि एस्टिमेट प्रमाणे भरायचा तो खड्डा.
आहे ना, तो भरून घेतो.
तुम्हाला आज सोडणार नाही, लक्षात ठेवा. तुम्ही कुठलीही गोष्ट वाचत नाही. हे साले सगळ्यांना चुत्या बनवतात तसे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला अजिबात भानगडीत पडायचं नाही तुम्हाला. आज ना आता तुम्हाला तुम्ही वाचले का प्रशासकीय मान्यता वाचली का तुम्ही? का वाचून नका, वाचायला सांगू?
कुठलं का पूर्वी याची वाचली दहा दहा हजार बेचाळीस कोटीचं काम आहे ना सर याचं.
वाचली का? वाचली ना तुम्ही? थांबा जरा, तुम्हाला आता दाखवतो. याच्याने वाचा, माईक वरती वाचा.
माईक द्या ना, माईक द्या. माईक वरती वाचा माईक माईक.
माईक वरती वाचा सात नंबर.
सात नंबर ना? हा, हे सात सात नंबर.
तांत्रिक मान्यता प्रदान करताना प्रशासकीय मान्यतेतील वाव अन्य कोणत्याही योजनेत कार्यक्रमात समावेश नाही याची खातरजमा तांत्रिक मान्यता प्रदान सक्षम अधिकारी करावे.
आता प्रस्तावित काम तो वाचा जरा. प्रस्तावित काम आता सावकाश वाचा, लोकांना कळू द्या,
सावकाश आणि जोरात बोला.
प्रस्तावित कामे शासनाच्या ताब्यात जागेवर करण्यात यावी. खाजगी इतर मालकी जागेत करण्यात आले त्याच्या प्रचलित भूसंपादन नियमानुसार लागणारी जमीन संपादित करून तो जमिनी सर्व मोबदला अदा करून नंतरच कामात तांत्रिक मान्यता प्रदान करावी. त्यानंतर कामास सुरुवात करावी.
बरोबर आहे. आता सांगा तुम्ही किती किती मान्यता घेतल्या तुम्ही?
तर पूर्वीचं लँड ॲक्शन झालेलं आहे.
पूर्वीचं लँड नाही, मी काय म्हणतो, मला फक्त एवढंच, माझा प्रश्न साधा सोपा आहे का तुम्ही किती ॲक्विजिशन आतापर्यंत केले आणि किती ॲक्विजिशन तुमचं राहिले सांगा.
तुमची माहिती मी सर उद्या देतो.
बघितलं का लोक? बघा काय बोलतात अधिकारी, मी माहितीनुसार उद्या देतो. यांनी चार्ज कधी घेतलेला आहे? बावीस पाच ला घेतलेला आहे. बावीस पाच ला हा रस्ता त्यांच्याकडे आला आणि बावीस पाच आज किती नऊ नववा महिना चालू आहे, उद्या दहावा महिना चालू होईल तरी सुद्धा यांना या रस्त्याची माहिती नाही. या रस्त्यावर काय पोझिशन आहे ती त्यांना माहिती नाही. तुम्ही सचिन पाटलांना इथे बोलवायचं, त्याच्याशिवाय इथून कोणी उठणार नाही. आणि पहिली गोष्ट, इथलाच खड्डा आत्ताच्या आत्ता भरायला सुरुवात करायची. तो खड्डा आहे ना तो बघा तिथं समोरच आहे तुमच्या, त्यांना बोलवा. आणि तुम्हाला सगळे मला खड्डे आज त्यांना दाखवायचे आहेत. ते बोलले होते ना तिकडे ऑफिसमध्ये का खड्डे नाही आहेत, बोलले होते ना, बोलले होते का नाही?
हो.
मग ते खड्डे मला दाखवायचे आहेत. तुम्ही बोलता ना तिथे येऊन, आम्ही आम्ही जेव्हा बोलतो तेव्हा तेव्हा चौकात उभा केल्यानंतर उत्तर द्यायला शिका जरा, ते तुम्हाला शिकता येत नाही का? नाही ब्रिज, पालीचा ब्रिज कधी चालू होईल सांगा मला.
सर याच्यामध्ये घेतला की नवीन कामात
पालीचा ब्रिज कधी चालू होईल तो सांगा. जो आपण बांधलेला ब्रिज आहे तो ब्रिज कधी चालू होईल?
सर आत्ता आपल्या ह्या टेंडरमध्ये त्याचं काम घेतलं ना सर आपण.
माझं काय म्हणणं आहे, पालीचा ब्रिज कधी चालू होईल? मी तुम्हाला विचारलं का टेंडरमध्ये काम घेतलंय का?
सर त्याचा कॉन्ट्रॅक्टर आल्यानंतरच काम चालू करू सर.
मला फक्त एवढाच सांगा, पालीचा ब्रिज कधी चालू होईल?
सर कामाची कारवाई माझे दिल्यानंतर एक पाच ते सहा महिन्यामध्ये तो चालू करू आम्ही पाले आणि करळगावचा तो.
पाच ते सहा महिन्यात चालू करू. कशाच्या बेसवर चालू करणार?
सर त्याचं काय अडचणी असेल ते समजून घेऊन पुढे चालू करू ना आपण.
काय अडचणी, किती किती दिवस झाले अडचणी करणार तुम्हाला माहिती आहे का? बारा वर्ष झाली त्या ब्रिजला बांधून, आणि बारा वर्षाचा
हो ना सर, तुम्ही काय म्हणताय ते अन्याय ना मला.
किती लोकांचे जीव गेले ते ब्रिज मुळे, किती लोकांचे जीव गेले माहिती का?
ब्रिज बांधून तुम्ही आता सांगता. तुम्हाला समजतं का काय बोलता ते? तुम्हाला काही सुद्धा समजत नाही त्याच्यात काय बोलताय तुम्ही आणि काय ठेवताय ते.
मागच्या अख्खी फॅमिली गेली त्याच्या त्या ब्रिज मुळे.
ब्रिज बारा वर्ष झाली त्या ब्रिजला चालू होत नाही. तो ब्रिज ते पाच महिन्यात चालू करून देणार आहे. तो ब्रिज कोणाचा आहे? फॉरेस्टच्या जागेमध्ये आहे. आणि हे चाललेत काय हे करून द्यायला? अरे थोडं तरी ठेवा ना डोक्यात, डोकं आहे का नाही काय? काय येता रिकाम येता येता ना तिकडनं.
तुम्हाला ती सवय घाणेरडी लागलेली आहे. यायचं आणि लोक कोणाचा असेल पत्रकार हे असतील आंदोलन करते त्यांना एक लिहून द्यायचं पत्र, आठ दिवसात आम्ही चालू करतो. हे चालणार नाही इथं.
सर, चालू आहे ना आमचा प्रयत्न.
हे चाल काय प्रयत्न चालू आहे?
सर, तुमच्या मला येत आलो.
कॉन्क्रीट रस्ता मला इथून दाखवा पहिले. इथून तर गांधऱ्यापर्यंत कॉन्क्रीट रस्ता दाखवायचा आणि ज्यांनी कॉन्क्रीट रस्ता बनवला त्या अधिकाऱ्याला पण इथं बोलवा पहिले.
म्हणजे थोडक्यात सामान्य जनतेला एवढं सांगायचं आहे की कॉन्क्रीट रस्ता बनवून बिल अदा करून बिल काढून घेतलेला आहे.
अरे कॉन्क्रीट रस्ता बनवला तुम्ही खुशाल सांगताय. बिलाचा प्रश्न मला नाहीये, मला फक्त कॉन्क्रीट रस्ता दाखवायचा. तुम्ही बिल खा नाही तर काय पण करा, तुम्हाला ती सवय झालेली आहे, घाणेरडी सवय झालेली आहे पैसे खाण्याची. आणि तुम्ही फक्त पैसेच खाणार आहे, दुसरं काहीच करणार नाही. आता या लोकांना बघा, ते वाचून दाखवा तुम्ही आमचा कॉन्क्रीट रस्ता झालाय का नाही तो. मला ते वाचा, लोकांना ऐका रे, ते कसे खोटे बोलतात ना ते बघा, कॉन्क्रीट रस्ते कसे बनवतात ते.